काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आंबेगाव बुद्रुक परिसरात एकवटला सकल हिंदू समाज. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकांवर इस्लामी दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करून ठार केले. याच भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज देशभर संताप व्यक्त केला जात आहे. आज आंबेगाव बुद्रुक येथील दत्तनगर चौक येथे पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना आपली वाहने बंद करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी संतप्त नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या, तसेच दहशतवाद्यांना धडा शिकवा असे आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांना केले.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
काल पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा सर्व हिंदुत्ववादी संघटनांतर्फे मी निषेध करते. राष्ट्रसेविका समितीतर्फे तर ह्या हल्ल्याचा जाहीर निषेध आहेच. सर्व भारतीयांना, खरं तर हिंदूंना ही विनंती आहे की ह्या संवेदनशील क्षणी सगळ्यांनी या निषेध मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे. हे काही एक दोघांचं काम नाही आहे. सगळ्यांनी आपली चार कामं बाजूला ठेवून यामध्ये खरं तर सहभागी होणं अपेक्षित आहे. 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये अगदी पूर्ण शांतता प्रस्थापित झाली होती, पण पुन्हा एकदा ह्या सापांनी डोकं वर काढलेलं आहे, तर त्यांना ठेचलं गेलंच पाहिजे अशी सर्व हिंदूंची भावना आहे.
काल आपल्या देशामध्ये जो काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला त्याचा या ठिकाणी आम्ही दत्तनगरवासीय सर्व हिंदूवासीय या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. खऱ्या अर्थानं हा जो भ्याड हल्ला झाला आहे तर नक्कीच आपल्या शासन देखील त्या ठिकाणी आपले पंतप्रधानजी मोदी साहेब आणि अमितजी शाह हे देखील आज कालपासनं त्या काश्मीर भागामध्ये आज आहेत आणि त्याच्यावरती जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, मी आनंद माने, आंबेगाव इथला एक हिंदू, आंबेगावचा रहिवासी. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जे जम्मू काश्मीरमध्ये आपल्या पुलगावमध्ये जो भ्याड हल्ला केला आणि आपल्या पर्यटकावर, आपल्या हिंदू नागरिकावर जे त्यांचे नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून जी त्यांची हत्या करण्यात आली, यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही पूर्ण आंबेगावकर, आंबेगावचा हिंदू समाज आणि आंबेगावचे नागरिक या भ्याड हल्ल्याचा आणि पाकिस्तानचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचा एक कायमचा त्यांना धडा शिकवण्यासाठी केंद्र सरकारला आम्ही आव्हान करत आहोत की त्यांनी यांचा कायमचा बंदोबस्त करावा आणि आमच्या हिंदूचं, आमच्या देशाचं रक्षण करण्यासाठी योग्य ते पावलं उचलावीत. जय हिंद.
काल पाकच्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आंबेगाव भागातील सर्व नागरिक अतिशय मोठ्या संख्येने, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी जम्मू काश्मीरमध्ये विकासाची गंगा आणलेली होती. त्या लोकांचं जनजीवन आताशी कुठं सरळ मार्गाने चालले होते, सगळे उद्योगधंदे भराटीला येत होते आणि अशा या चांगल्या वातावरणामध्ये पाकच्या अतिरेक्यांनी जो दृष्ट लागण्यासारखा हल्ला केलेला आहे तो हल्ला अतिशय भ्याड वृत्तीचा होता. त्या हल्ल्याचा निषेध या ठिकाणी आम्ही सर्व आंबेगाववासीय करीत आहोत. आगामी काळामध्ये पाकला अशा प्रकारचा धडा शिकवायला पाहिजे की त्यांनी जन्मतः अगदी भारतापासून लांब राहून त्यांचं काम करायला पाहिजे.
भारत सरकारला जे शस्त्र बनवले आहेत आणि जे बनलेले आहेत ते प्रदर्शनात न ठेवता त्यांचा उपयोग करा. एक वेळा जेवण कमी करू आम्ही, पण सरकारला पूर्ण पाठिंबा आमचा राहील. एक वेळा पाकिस्तानचा पूर्ण कणा मोडा आणि हा आतंकवाद कायमचा घालवा. इस्रायलचे आदर्श हे डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकारने त्यांची कारवाई करावी, हीच सर्व समस्त हिंदूंची अपेक्षा आहे.
काल जो काश्मीरमध्ये हमला झाला, पहलगाममध्ये हिंदूंवर हमला झाला, त्याचा जाहीर निषेध म्हणून सकल आंबेगाव हिंदू समाजातर्फे हा जाहीर निषेध चालू आहे. सगळ्या नागरिकांना विनंती आहे की ह्या सगळ्याचा निषेध करावा आणि मोदीजींना विनंती आहे की एवढा जोरदार स्ट्राईक करावा पाकिस्तानवर की इथून पुढचा अशा प्रकारचा भ्याड हमला करण्याचं सामर्थ्य ते करू नयेत. जसं इस्रायलची भीती आहे सगळ्या जगामध्ये लोकांना, त्यांच्यावर हमला केला की ते कसं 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 मारतात, तशा पद्धतीची भीती भारताविषयी बसली पाहिजे, अशी आम्ही मोदीजींना विनंती करतो.
केंद्र सरकारने याचा पुरेपूर अतिरेक्यांचा बिमोड करावा अशी या हिंदू समाजातर्फे मागणी करत आहे.